नमस्कार मित्रांनो, महापालिका निवडणुकीचे निकाल लागले आहेत. या निवडणुकीमध्ये भाजपने मोठं यश मिळवलं आहे. भाजपा हा नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीप्रमाणेच महापालिका निवडणुकीमध्ये देखील सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाला देखील मोठं यश मिळालं आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेत राष्ट्रवादी अजित पवार गटानं राष्ट्रवादी शरद पवार गटासोबत युती केली होती. या दोन्ही महापालिका निवडणुकीसाठी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले होते. मात्र तरी देखील पुण्यात आणि पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादीला म्हणावं तसं यश मिळालं नाही. या दोन्ही महापालिकेत भाजपची सत्ता आली. केवळ पुण्यातच नाही तर संपूर्ण राज्यात राष्ट्रवादी अजित पवार गटाला महापालिका निवडणुकीत मोठा फटका बसला आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी शरद पवार गटाला देखील मोठा धक्का बसला आहे. दरम्यान आता राज्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका देखील जाहीर झाल्या आहेत. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर होताच राष्ट्रवादी अजित पवार गटाला पहिला धक्का बसला आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते राजेंद्र गावडे यांनी भाजपात प्रवेश केला आहे. मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी भाजपात प्रवेश केला आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा राष्ट्रवादी अजित पवार गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. गावडे हे अजित पवार यांचे विश्वासू सहकारी मानले जातात. ते माजी आमदार पोपराव गावडे यांचे चिरंजीव आहेत. मात्र ऐन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या पक्षांतरानंतर राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.